मंडळी, अलका कुबल हे मराठी मनोरंजन सृष्टीतील एक मोठं नाव आहे. नव्वदीच्या काळात त्यांनी बऱ्यापैकी सर्वच आघाडीच्या अभिनेत्यांबरोबर स्क्रीन शेअर केली आहे. चित्रपटानंतर त्यांनी आता आपला मोर्चा मालिका विश्वाकडे वळवला आहे. आता लवकरच अलका कुबल एका नव्या कोऱ्या कॉमेडी शोमध्ये प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मंडळी, चला हवा येऊ द्या या शोमधून निरोप घेत निलेश साबळे लवकरच कलर्स मराठीवर हसताय ना हसायलाच पाहिजे हा नवा कोरा कॉमेडी शो घेऊन येत आहे. या शोमध्ये निलेशसोबतच भाऊ कदम, ओंकार भोजने यासोबतच चला हवा येऊ द्यामधील रोहित चव्हाण, स्नेहल सिदम आणि सुपर्णा श्याम आदी कलाकार या नव्या कोऱ्या कॉमेडी शोमध्ये प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करणार आहे. या सगळ्या कलाकारांना दाद देण्यासाठी या मंचावर परीक्षकाच्या भूमिकेत अलका कुबलची एंट्री होणार आहे. अलका कुबल यांच्या साथीला मराठी मनोरंजन सृष्टीतील प्रसिद्ध आणि ज्येष्ठ अभिनेता भरत जाधव हा सुद्धा जजेसच्या भूमिकेत या कार्यक्रमात झळकणार आहे. तर या संदर्भातील अलका कुबल यांनी नुकतेच हसताय ना हसायलाच पाहिजे या सेटवरील काही फोटोज शेअर केले आहे. दरम्यान चला हवा येऊ द्या या कार्यक्रमानंतर निलेश साबळे पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर या नव्या कार्यक्रमाच्या रूपाने पदार्पण करत आहे. या कार्यक्रमासंदर्भात बऱ्याच प्रेक्षकांच्या संमिश्र प्रतिक्रिया आहेत. काही जणांनी या कार्यक्रमाचं स्वागत केलं आहे, तर काही जण सांगताय झी मराठीवर ज्या कार्यक्रमाला आम्ही नाकारलं तो कार्यक्रम कलर्स मराठी पुन्हा एकदा घेऊन येत आहे. दरम्यान अलका कुबलसुद्धा बऱ्याच कालावधीनंतर छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. सोनी मराठीवरील महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमात सुद्धा त्या परीक्षकाच्या भूमिकेत झळकल्या होत्या. त्यामुळे आता या नव्या कॉमेडी शोमध्ये त्या कशाप्रकारे परीक्षण करतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर हसताय ना हसायलाच पाहिजे हा नवा कोरा कार्यक्रम लवकरच कलर्स मराठीवर प्रसारित होणार आहे. तर परीक्षक म्हणून अलका कुबल आणि भरत जाधव आहेत, यांच्याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे आणि एकंदरीत या निलेश साबळेच्या नव्या कोऱ्या कार्यक्रमाविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.